अर्धापूर तालुक्यातल्या चेनापूर येथील फिरोज खान पठाण या अल्पभूधारक शेतकऱ्याने पारंपरिक शेतीला बगल देत फळबाग शेतीकडे वळाला. या शेतकऱ्याने तीन एकरावर काश्मीरी बोरांची आपल्या शेतात लागवड केली. हे बोर केवळ एका वर्षामध्ये फळधारणा करते. या शेतकऱ्याने प्रयोग म्हणून यंदा आपल्या शेतामध्ये काश्मीरी बोर या वाणाची निवड केली. पाण्याचे योग्य नियोजन आणि कृषी विभागाचे मार्गदर्शन घेऊन या शेतकऱ्याने बोराची यशस्वी लागवड केली. चवीला गोड असल्याने मार्केटमध्ये देखील चांगला भाव मिळत आहे. या शेतकऱ्याला तब्बल सहा लाख रुपयांचा निव्वळ नफा मिळालाय. यामुळे शेतकऱ्याने समाधान व्यक्त केले आहे.
मी पठाण फेरोज खान. हे चन्नापुरात वावर आहे आमच्या. हे बोरीची शेती केली, काश्मीरी ॲपल, काश्मीरी ॲपल बेर आहे. हे आठ बाय चौदावर लावलेलं फळ आहे आणि याच्यात मला पंधरा टन माल व्हायचा, हं. पंधराशे वीस टन माल व्हायचा आहे.
अंदाजे उत्पन्न किती होईल याच्यात?
अं, सहाशे आठ लाख रुपये उत्पन्न होईल.
अं, कुठून आणले, त्यांना खर्च काय काय आहे?
त्याला खर्चात तेवढा नाही, पन्नास रुपयाला काळी आहे आणि जालन्याने आणले आहे. याला चार फवारण्या करा लागते आधी, मग बोरे आले तेव्हा तीन करा लागते. खर्चा तेवढा नाही याला, साठ एक हजार रुपये खर्च असेल, सात हजार खर्चा येईल. याच्यात सहाशे आठ लाख रुपये उत्पन्न व्हाय होईल. ने जीव लावून हे कष्ट करावं. कष्ट केल्याने माल होते आणि उत्पन्न होते. उत्पन्न झाल्याने मग त्याला कर्जाबाजारी करायची काय गरज पडत नाही आणि जीव लावून केल्याने त्याच्या होते, गुजारा होते.
शेत
आम्ही हे बोरी केली, पुढी सीताफळ आहे, चार हजार फळ सीताफळचे आहे, पुढी
अजून काय काय पीक आहे तुमच्याकडे?
आंब्याचे आहे पाचशे झाड, केसर आंबा.